त्या पक्षानं घराच्या बाहेर पडावं, चोचीमध्ये गवताची काडी आणावी आणि त्या कोट्याला परत काडी गुंफावी. लहान लहान पिल्ल असतात पक्ष्याची, चोचीमध्ये दाना घेऊन येतात पक्षी, आपल्या पिल्लाच्या चोचीत सोडतात. एक दिवशी सगळा संसार उजळतो मायबाप. ते कोट नाहीस होतं, ती पिल्ल निघून जातात आणि पक्षी मात्र तसाच असतो. लक्ष, पक्ष्यांना माहित नसतं एक दिवशी हे कोट सोडायचंय, पण माणसाला चांगलं माहित आहे एक दिवशी हे कोट सोडायचंय. पण कोट सोडायच्या आधी माणसाची खटाटोप किती आहे बाबा. सकाळी झोपेतून उठावं, लेकरांच्या प्रपंचासाठी अहोरात्र कष्ट करावं, दिवसभर कष्ट करावं, दिवसभर. संध्याकाळी घरी यावं, लेकरं असतात लहान लहान. ज्यावेळेस लहान लेकरू बापाच्या मांडीवरती बसतं त्यावेळेस बापाला आनंद वाटतो बरं का. दिवसभर कितीही मोठं कष्टाचं काम असू द्या, पण संध्याकाळी रक्ताचं लेकरू, लाडाचं लेकरू बापाच्या मांडीवरती बसलं की बाप आनंदी होतो, हसत राहतो, समाधानी होतो. त्याच लेकराच्या डोक्यावरून बाप हात फिरवतो, राजा जे सगळं करतोय हे तुझ्यासाठी करतोय बरं का. कळत नसतं पोराला, पोरग लहान असत, बाप मात्र कष्ट करतो. पोरग लहानाचं मोठं होतं, त्याचं लग्न होतं, प्रपंचाला लागतं, आणि जसं प्रपंचाला लागतं तसं बाप हे जग सोडून निघून जात. आता मात्र पोराला दिवस आठवतात, अरे लहान होतो लहान, बाप रोज कष्ट करायचा, टिकाऊ खोरा घ्यायचा, माझ्यासाठी घाम गाळायचा. माझा बाप मला रोज सांगायचा, लेकरा जे करतोय ते तुझ्यासाठी करतोय बरं का. एवढी मोठी संपत्ती कमवली, नोकरीला लावलं, पण आज सोन्याचा दिवस माझ्या जीवनात आल्यावरती माझा बाप माझ्या आयुष्यातून निघून जात गेला. जातो बाप निघून बरं का. पण खरं सांगू का लखन दादा, किशोर दादा, जोपर्यंत बाप नावाची सावली असते ना तोपर्यंत या जगाच्या पाठीवरती तुम्हाला कधीच भीती नसते. तुम्ही किती पैसे कमवा, तुम्ही किती मोठे अधिकारी असू द्या, किती तुमच्याकडे पैसा असू द्या, ऐंशी वर्षाचा तुमचा बाप असू द्या, पण बाप तो बाप असतो.
लक्ष द्या, तुमच्या गावात मी दुसऱ्यांदा आलोय. जाता जाता परत एकदा ते वाक्य सांगेल, जोपर्यंत बाप नावाची उशी आणि आई नावाची चादर जीवनात आहे तोपर्यंत सुखाची झोप आहे. ज्या दिवशी बाप नावाचा आधार निघून गेला, आई नावाची सावली निघून गेली, त्या दिवशी तुमच्या आमच्या जीवनाचं वाळवंट आहे बरं का. पांढरे परिवार, पाच वर्षानंतर जर तुमच्या डोळ्यात पाणी येत असेल तर या माणसानं किती प्रेम तुम्हाला लावलं असेल हे शब्दात मांडता येत नाही. आणि म्हणून मायबाप, बापाला जपा, आईला जपा, माणसं जपा, लोक जपा, लोकांची सेवा करा, समाजाची सेवा करा, देव देश धर्म या गोष्टीची सेवा करा. जी माणसं देवासाठी, देशासाठी, संतासाठी, धर्मासाठी जगतात ती माणसं मेली तरी जीवन जगतात. पण देवासाठी जगता आलं पाहिजे, धर्मासाठी जगता आलं पाहिजे आणि देशासाठी जगता आलं पाहिजे.